नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभागातील सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देणारा सच्चा कार्यकर्ता नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे. परभणी. राज्य शासनाने महिलांना आर्थिक मदत देऊन सक्षम करण्यासाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या योजनेच्या प्रत्यक्षात पात्र महिलांना लाभ व्हावा म्हणून नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर गायब न होता विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांनी या योजनेचा स्वतः फॉर्म छापून तसेच या योजनेची जनजागृती व्हावी म्हणून माहिती पत्रक छापून प्रभागातील सर्व वसाहतीमधील महिलांचे प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना या योजनेची माहिती देऊन महिलांना आर्थिक लाभ व्हावा म्हणून देण्याचा प्रामाणिक, सच्चा, खरा व धर्मनिरपेक्ष व समाजवादी विचारातून जात पात धर्मपंथ असा कोणताही प्रकारचा भेदभाव न करता शासनाच्या लोककल्याणकारी योजनेचा लाभ मिळवून देणारा सच्चा भाऊ विकास भाऊ असे मानून त्यांच्या पुढाकारातून निर्माण होत असलेल्या पॅनलमधील सर्वच उमेदवारांच्या या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे संकेत या प्रभागातून मिळत आहेत. विकासभाऊ प्रभाकर लंगोटे हे संकट काळात मदतीला धावून जाणारे विश्वासपात्र कार्यकर्ते म्हणून त्यांची या प्रभागात ओळख आहे. ते उच्च असणारे अभ्यासू, कर्तबगार, कार्यतत्पर व दिलेला शब्द पाळून इमानी इतबारे जनतेच्या सर्व जाती धर्माच्या समाजामध्ये प्रतिमा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पात्र महिलांना मिळवून देण्यासाठी त्यांनी घेतलेले परिश्रम, मेहनत यामुळेच ती महिला वर्गामध्ये आपला खरा खरा भाऊ म्हणून ओळखले जात आहे. यामुळे त्याच्या या पुढाकारातून निर्माण झालेल्या सर्व पॅनलमधील सहकाऱ्यांना याचा फायदा निश्चित प्रमाणात होईल असे निदर्शनात येत आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.